नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. तुम्ही तर बघितलं असेल, बुद्धिमत्तेचा संख्या मालिका हा घटक आज आपण चालू करत आहोत. बघा, सगळ्यात पहिले की ही जी संख्या मालिका आहे, बरोबर, ही जी संख्या मालिका आहे तर ती कशी आहे नेमकी बघा. संख्या मालिका ज्याला इंग्रजीत काय म्हणतात माहिती आहे? ज्याला इंग्रजीत म्हणतात Number Series. काय म्हणतात? Number series, बरोबर. अजून याला काय शब्द आहे? संख्या मालिका ऐवजी अजून एक शब्द काय? अंकमालिका. काय शब्द? अंक मालिका, बरोबर. आता लक्ष द्या, अंकमालिका म्हणजे काय की तुम्हाला ही जी अंकमालिका आहे, ही जी संख्या मालिका आहे, ही जी Number Series आहे, ही सोडवताना काय विषय असतो? तर विषय असतो हा, समजा आता मी एक बेसिक प्रश्न लिहिला, 1 लिहिलं, 2 3 4 5 6 7 8 डॅश डॅश डॅश, बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय, 1 नंतर 2 येतंय, 2 नंतर 3 येतंय, 3 नंतर 4, 4 नंतर 5, 6 7, 7 नंतर 8, 8 नंतर कोण येणार? 9. करेक्ट आहे. म्हणजे संख्या मालिका म्हणजेच काय की ही एक अशी मालिका असते ज्यामध्ये फरक समान असू शकतो किंवा फरक काय म्हणतील त्याला असमान असू शकतो किंवा वाढीव असू शकतो किंवा पटीत असणारा असू शकतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की संख्या मालिका ही कशाही प्रकारची असू शकते, पण बेसिक संख्या मालिका दोनच प्रकारच्या आहेत. किती प्रकारच्या आहे? दोन. बघा कशा दोन प्रकारच्या संख्या मालिका, प्रमुख दोन प्रकार. पहिला चढता क्रम आणि दुसरा उतरता क्रम. काय लिहिलं? एक चढता क्रम, दुसरं काय लिहिलं? एक उतरता क्रम. मग चढता क्रम म्हणजेच काय? चढता क्रम म्हणजेच काय? मालिका वाढत जाणे, आणि उतरता क्रम म्हणजे मालिका कमी होते. मग चढत्या क्रमात काय, एकतर मालिका पटीने वाढत जाणार किंवा रेग्युलर याने वाढत जाणार. पण या सगळ्यांसाठी काय लागणार तुम्हाला? 1 ते 30 वर्ग, 1 ते 15 घन, त्यानंतर मूळ संख्या किंवा संख्यांचे प्रकार. हे तुम्हाला माहिती असले पाहिजे तेव्हाच संख्या मालिका जमणार आहे. आणि मी तुमच्यासाठी, तुम्हाला तर माहिती आहे की प्रॅक्टिस ही खूप महत्वाची आहे, त्यामुळे आपण काय करणार आहे, संख्या मालिका टाईप वाईज बघण्यापेक्षा संख्या मालिकेची रँडमली प्रॅक्टिस आपण जितकी होणार तितकी करणार, बरोबर. चला मग डायरेक्ट आता प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न कसे असतात बघा. तर प्रश्न कसे असतात नीट बघा. टॉपिकचं नाव आहे संख्या मालिका, बरोबर. प्रकरण दुसरं काय आहे बघा, संख्या मालिका. हे जे बुक आहे हे माझंच बुक आहे, त्यामुळे काही काळजी करायची नाही, प्रॅक्टिससाठी तुम्हाला ते मिळणार आहे. तर सगळ्यात पहिले संख्या मालिका काय एकदा हे लक्षात घ्या. मला एक सांगा, चलो दिसतंय सगळ्यांना, काय लिहिले वाचा. या घटकावर बहुतेक सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये हमखास प्रश्न विचारले जातात, त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. महत्वाचं आहे काय लागणार यासाठी, तर यासाठी बघा तुम्हाला 1 ते 30 पर्यंतचे वर्ग आणि घन लागणार आहेत. मी ऑलरेडी इथं लिहून ठेवलेत. आता हे सोडविलेले उदाहरणे आहेत. हे सोडविलेले उदाहरणच आपण एक वेळेस बघून घेणार आहोत आणि नंतर प्रॅक्टिससाठी जे उदाहरण आहेत ते बघणार आहोत. बघा पहिला प्रश्न दिसतोय तुम्हाला, काय पहिला प्रश्न, त्याचं सोल्युशन पण दिसतंय. प्रश्न असा आता मी करणार की जिथं तुम्हाला सोल्युशन दिसणार नाही. चला काय प्रश्न, 12 27 85 345 प्रश्नार्थक चिन्ह, बरोबर लिहिले त्यांनी. 12 2 24, 24 आणि 3 किती, 27, 27 त्रिक 81 आणि 4 किती 85. तर हे सोडविलेले उदाहरणं जे आहेत आपल्या कामाचे नाहीत. आपण जे आहे डायरेक्ट उदाहरणाकडे जाणार आहोत. बघा चलो सरावासाठी उदाहरण बघा, लक्ष द्या. काय विषय सर, चला बघा, पहिला प्रश्न दिसतोय सगळ्यांना. इकडे प्रश्न घेतोय म्हणजे तिकडे आपल्याला ते सोल्युशन करता येईल. चला, काय पहिला प्रश्न वाचा सर. पहिला प्रश्न आहे 20, 32, 45, त्यानंतर 59, 74 आणि काय प्रश्नार्थक चिन्ह. आता लक्ष द्या, सगळ्यात पहिलं माझा प्रश्न तुम्हाला हा की ही जी मालिका आहे ही कोणत्या क्रमाची? चढता क्रम. कोणता क्रम आहे? चढता क्रम. मग चढता क्रम आहे, मला सांगा 20चे किती होत आहेत? 32 होत आहेत. मग 20चे सर 32 होत आहेत, कसे होत आहेत बघा. 20 मध्ये जर 12 प्लस केले तर किती होत आहेत? 32 होत आहेत. आता 32चे 45 होत आहेत बाळांनो, तर 45 मध्ये जर 13 प्लस केले तर काय होत आहेत? 45 होत आहेत. त्यानंतर 45चे 59 होत आहेत, कसे बाळांनो? याच्यामध्ये 14 प्लस, बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय? फरक समान समान आहे का नाही? फरक वाढत जातोय. पहिले 12, नंतर 13, नंतर 14, पुढे 15, मग पुढे किती? 16. म्हणजे याचा अर्थ जे उत्तर तुमचं बनणार 74 प्लस 16, तर हे येणार 74 6 80, 80 आणि 10 किती? 90. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. पटतंय? समजतंय? काही डाऊट आहे? नाही. चला पुढचं बघा. 4 7 12 19 प्रश्नार्थक चिन्ह. परत तेच, परत कसं मला एक सांगा, चारामध्ये 3 मिळवले 7, 7मध्ये 5 मिळवले 12, 12मध्ये 7 मिळवले 19. पहिलं उदाहरण कसं होतं? डायरेक्ट फरक एक एकने वाढत जात होता. दुसऱ्या उदाहरणात काय होतंय? फरक सर पहिले 3चा आहे, मग 5चा आहे, मग 7चा आहे, म्हणजे कोणती संख्या आहे? विषम संख्या आहे. मग 19 मध्ये 9 मिळवावं लागतील, म्हणजे 19 प्लस 9 येणार उत्तर 28. पर्याय चौथा, पर्याय चौथा. पटतंय? डोक्यात जातंय नक्की? चला नेक्स्ट बघा आता काय विषय पुढचा पण. 5 7 25 49 125 क्वेश्चन मार्क. मग काय सांगितलं तुम्हाला? वर्ग आणि घन काय करायचे? पाठच करायचे. ज्याही संख्या मालिकेमध्ये तुम्हाला एखाद्याही वर्ग क्लिक झाला, वर्ग क्लिक झाला म्हणजे कसं सर 5 तर कुणाचा वर्ग नाहीये, पण 25 आहे, 49 आहे, म्हणजे यांचं लॉजिक या मालिकेतच आहे. कसं सर बघा ना तुम्ही, 5 चा वर्ग 25, 7चा वर्ग 49, करेक्ट आहे. बघा आता 5चा वर्ग 25, 7चा वर्ग 49, पण सर इथे पुढे जो दिलाय 125 हा कुणाचाच वर्ग नाहीये. म्हणजेच लॉजिक काय? लॉजिक हे 5 5चा वर्ग आणि 5चा काय घन, 5 5चा वर्ग 5चा घन, 5चा वर्ग 25, 5चा घन 125. मग तसंच आहे बाळांनो, हे 7 7चा वर्ग 7 7चा वर्ग म्हणजे येणार उत्तर 7चा घन 343. पर्याय कितवा? चौथा. पर्याय कितवा? चौथा. पटतंय, डोक्यात जातंय नक्की? चलायचंय पुढे. चलिए नेक्स्ट. पुढेही काय सर? तर अजून एक गोष्ट काय लक्षात ठेवायची आता. आता मला सांगा, ही मालिका पण कशी आहे? सगळ्याच मालिका चढत्या क्रमाच्या, पण ही चढता क्रम आहे, पण वाढ कशी आहे? वाढ हिची कशी आहे? झपाट्याने. वाढ कशी एकदम झपाट्याने, झपाट्याने. जसे कोरोना व्हायरस वाढत होते, कोरोना संक्रमण वाढत होते भारतामध्ये, तशी त्याची वाढ कशी आहे? झपाट्याने. कशी आहे बघा, 2चे 5 झाले, चल भाऊ ऍडजस्ट करून घेतो, 2 आणि 3 5 होते. 5चे 26 झाले तर डायरेक्ट 26 कसं काय झाले? म्हणजेच काय सर, की तुम्ही आत्ताच सांगितलं की वर्ग संख्या घनसंख्या पाठ असेल तर तिच्या आजूबाजूच्या संख्येवर ध्यान ठेवायचं. मग आजूबाजूची कोणती? 5 आहे, 26 आहे, 677 आहे. मग मला सांगा, 26 कडे बघून तुम्हाला काय जाणवतंय सर? 26 कडे बघून आम्हाला जाणवतंय 5चा वर्ग अधिक 1, करेक्ट आहे. मग 677 कडे बघून काय जाणवतंय सर? 26चा वर्ग अधिक 1. म्हणजे मागची संख्या तिचा वर्ग प्लस करायचा. बघा, 2 नंतर 5 आली, 2चा वर्ग 4, 4 आणि 1 5, 5चा वर्ग 25 आणि 1 26, 26चा वर्ग 676 आणि 1 677. म्हणजे इथं काय येणार 4 नंबरच्या उदाहरणात 677चा वर्ग अधिक किती? 1, बरोबर. मग आता स्पर्धा परीक्षा आहे, कोणती परीक्षा आहे? स्पर्धा परीक्षा आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये काय पाहिजे? तुम्ही एकदम तुमचा अप्रोच कसा पाहिजे? एकदम प्रोमॅक्स व्हर्जन सारखा पाहिजे. कसा रे प्रोमॅक्स व्हर्जन सारखा? की सर हा जो 7चा वर्ग आहे ना, हा 7चा वर्ग 49, म्हणजे 677ला 677 न गुणलं तर एकक स्थानी काय येणार आहे? 9 येणार आहे. म्हणजे इकडे एकक स्थानी 9 येणार आहे, करेक्ट. आणि 9 प्लस 1 म्हणजे इकडचे 9 आणि 1 एकक स्थानी काय येणार आहे? 0 येणार आहे. एकक स्थानी 0 असणार एकमेव पर्याय कितवा? पर्याय चौथा. म्हणजे येणार उत्तर काय? पर्याय 4. पर्याय 4. पटतंय, डोक्यात जात आहे नक्की? चालायचंय पुढे. चलिए 5 नंबर. चला सर थोडं वरती घ्या त्याला, ओके घेऊया. चलिए क्या है भाई इसको? 5 नंबर दिख रहा है सबको? दिखना ही मांगता है. चलो आता तर खूप चांगलं दिसतंय सर. हा, काय होतंय भाऊ सर, काय होतंय सांगा ना पटकन. तर तुम्हाला सांगतो इथं काय होतंय. इथं होतंय 3चे 7 होत आहेत, 7चे 15 होत आहेत, 3 मध्ये 4 मिळवले 7, 7 मध्ये 8 मिळवले 15, बरोबर. म्हणजे पहिले 4 मिळवले, मग 8 मिळवले, मग आपल्या समोर 2 चॉईस आहे. आता कसं 4चा जर पाडा म्हटलं, 4चा जर पाडा घेतला तर इथं 12 मिळवणे, आणि 4चा पाडा आणि डबल जर घेतलं तर इथं 16 मिळवणे. समजते? करेक्ट आहे. मग चला, जर 12 मिळवले तर हे होणार 15 + 12 27, करेक्ट. 27 पर्याय नाहीये. मग 16 जर मिळवले, 15 + 16 तर हे होणार 31, 31 पर्याय आहे. पर्याय कितवा? दुसरा. बरेच जणांना सर पुढचं चेक नाही केलं, पुढचंही चेक करा. 12 कट झालं, 16, 16ची डबल 32, म्हणजे 63 मध्ये 32 जर मिळवले तर किती येत आहेत? 32 नाही, 63 मध्ये किती? आता 15 आणि 16 किती झालेत? 31 झालेत ना, 31. आणि त्याच्यामधला जो फरक, त्याच्या डबल तो फरक आपल्याला मिळवावा लागेल. म्हणजे इथं काय करता येईल बघा, इथं मी सांगतो तुम्हाला, पेनाची टीप थोडीशी छोटी करतो. चलो, 3 आणि 4 7, 7 आणि 8 15, 15 आणि 16 हे झाले 31, मग 31 आणि हे 32 आणि 32 आणि हे किती 64. अशा प्रकारची काय करायची तुम्हाला ही ॲडिशन करायची आहे, तेव्हा याचं उत्तर येणार आहे. येणार उत्तर किती? 31. येणार उत्तर किती? 31. पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. पटतंय? डोक्यात जातंय सगळ्यांच्या? चालायचं पुढं मग. चलिए, काय विषय सर पुढचा? 0 प्रश्नार्थक चिन्ह 8 15 आणि काय 24. आता मला सांगा, 2 नंबरच प्रश्नार्थक चिन्ह आलं भाऊ, त्यामुळे इथं किती बी पटकलं तरी लॉजिक लागणार नाहीये. त्यामुळं या शेवटच्या तिघांचा एकदा लॉजिक लावून घेऊ आपण. 8चे झाले 15, 15चे झाले 24, मग 8त 7 मिळवले 15 आणि 15 मध्ये 9 मिळवले 24. 8त 7 मिळवले 15, 15 मध्ये 9 मिळवले 24, म्हणजे 7 आणि 9, मग 7च्या पहिले इथं किती पाहिजे होते? 5, बरोबर. म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या ठेवली तर तिच्यात 5 वेळा जर 8 येतील 3, म्हणजे 3 जर इथं ठेवली 3 आणि 5 8, तर ते सिक्वेन्स त्याची मॅच होणार, म्हणजे येणार उत्तर किती? 3. तर असं होणार ते 0 3 8 15 24, येणार उत्तर किती? 3. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढं मग. चलिए, काय विषय पुढचा आता? 6 12 21 प्रश्नार्थक चिन्ह आणि काय 48. 6 12 21 प्रश्नार्थक चिन्ह आणि काय 48. मग कसं करायचं सर? तर बघा, 6 मध्ये 6 मिळवा 12, 12 मध्ये 9 मिळवा 21. आता लक्ष द्या, पहिले 6 मिळवले मग 21 मिळवले, मग फरकाचा फरक याला म्हणतात. 6 आणि 9 कितीचा फरक आहे परत 3चा, म्हणजे परत इथं किती मिळावं लागतील 12, 12, मग 21 अधिक 12 किती होतात 2 आणि 1 3, 2 आणि 1 3 33, इथं 33 लिहा आणि 33 आणि 15, 5 आणि 3 8, 3 आणि 1 4 बरोबर, म्हणजेच येणार उत्तर 33. पर्याय कितवा? चौथा. पर्याय कितवा? चौथा. समजते बाळांनो, काही डाऊट आहे? नाही. बघा ज्यालाही वाटतंय सर टाईप वाईज, अरे टाईप वाईज वगैरे जर तुम्ही केलं ना तर फसगत होणार आहे. तुम्हाला सांगतो बुद्धिमत्तेत कसाही प्रश्न बनू शकतो, म्हणून आपण रँडमली प्रश्न घेतो. समजतंय? चलिए नेक्स्ट काय विषय सर पुढचा? 8 नंबर. तर 8 नंबर आता बघूया आपण. चला 8 नंबर, 8 नंबर, 8 नंबर. चला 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 चला, चलो दिसतंय 8 नंबर. चला झूम इन करा सर थोडं, एवढं बस झालंय, अजून बस झालंय, अजून ओके. चलो सर अभी इसको जो है थोड़ा एडजस्ट कर लेते हैं ये साइड में. ओके चलो, दिख रहा 8 नंबर सबको? हाँ चला, काय विषय सर 8 नंबरचा? 8 नंबरचा विषय असा आहे की काय दिलं त्यांनी, 7 11 13 17 प्रश्नार्थक चिन्ह. कोणती मालिका आहे? चढत्या क्रमाची, म्हणजे कोणता क्रम? चढता. तर इथं लिहायचं 7 4 मिळवले 11, 11 2 मिळवले 13, 13 4 मिळवले 17, म्हणजे पहिले 4 मिळवले, मग 2 मिळवले, मग 4 मिळवले, मग आता किती मिळवणार? 2. 17 2 मिळवले किती? 19, 19 मध्ये 4 मिळवले 23, 23 मध्ये 2 मिळवले 25, म्हणजे येणार उत्तर 19. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय, डोक्यात जातंय नक्की? चालायचंय पुढे. चल काय विषय सर पुढचा? 2 8, परत कोणता क्रम आहे? कोणता क्रम आहे? चढता क्रम आहे, करेक्ट आहे. मग 2 8 काय करायचं? 2 आणि 6 8, 8 आणि 6 14, 14 आणि 10 24, 24 आणि 10, इथं आता थोडीशी गडबड झाली. 2 आणि 6 8, 8 आणि 6 14, बरोबर आहे. 24 आणि 10 34, मग 34 आणि 8 आणि 6 14. म्हणजे याचा अर्थ पहिले 6 मिळवा, परत 6 मिळवा, परत 10 मिळवा, परत 10 मिळवा, 14 मिळवा आणि परत किती मिळवा, 14च मिळवा. म्हणजे 48 प्लस 14, 8 आणि 4 12 2 डोक्यावर 1, 4 आणि 1 5 आणि 1 6, येणार उत्तर 62. पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. पटतंय, डोक्यात जातंय, नक्की चालायचंय पुढे. मग चलिए पुढे बघा आता 1 2 4. मग इथं आता जर तुम्ही लक्ष दिलं तर मला एक सांगा, ओळखायचं कसं? सगळ्यात महत्वाचा प्रश्न प्रत्येक पोरांचा तोच आहे. सर तुम्ही डायरेक्ट कसं सांगता? आपण काय करूया, चला जर तुम्ही विचार केला सर 1 मध्ये 1 मिळवला 2, 2 मध्ये 2 मिळवला 4, पण 4च्या पुढं 3 ही गडबड होऊ राहिली, सिक्वेन्स मॅच होत नाहीये. मग काय करायचं? तर तुम्हाला सांगतो आपल्याला काय करायचं माहिती आहे. आपल्याला हे करायचंय की 1 1 4 9, बघा 1 4 9 16 प्रश्नार्थ चिन्ह. म्हणजे काय म्हणता येईल याला? 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, मग 5चा वर्ग, म्हणजे इथं किती येणार? 5चा वर्ग 25. किती येणार? 5चा वर्ग 25. स्पर्धा परीक्षा 25 आला एकच पर्याय, येणार उत्तर 25,6, 25,6. पटतंय, डोक्यात जातंय, नक्की गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे. बघा आता 11 नंबर. काय विषय 11 नंबरचा सर? तर मला एक सांगा, 11 नंबरमध्ये संख्या खूप वाढतायत, म्हणजे इथं डायरेक्ट 4 अंकी संख्या येते. किती अंकी येते? 4 अंकी. मग कसं लॉजिक लावणार? 9 त्रिक 27 लॉजिक लागलंय सर. मग 27चे 31 झाले ते आम्हाला काही पचत नाहीये. बरं, 31चे 155 झाले, कसे झाले ते बी पचत नाहीये. आता एक लक्षात घ्या, जर मी इथं म्हणलं बेटा इथं गुणिले 3 केलं तर 27 आलं, पण इथं प्लस 4 केलं तर 31 आलं, म्हणजे गुणिले 3 प्लस 4. आता 31 गुणिले 5 केलं तर बघा 31 गुणिले 5, 31 गुणिले 5, 5 1 5, 5 3 15, 155 बरोबर आहे, आणि प्लस 6 केलं, म्हणजे याचा अर्थ काय, सगळ्यात पहिले हे प्लस 5 नाही, 31 गुणिले 5 काय आहे, 31 गुणिले 5.
प्लस 6. मग इथं 161 गुणिले 3 न गुणलं 5 न गुणलं म्हणजे 100% 7 न गुणायचं. आणि 161 गुणिले 7 किती होतात बघा. 161 गुणिले 7, 7 1 7, 7 सकून 42, 2 डोक्यावर 4, 7 1 7 4 11, 1127 होतात. आणि जसं गुणिले 7 तसंच प्लस 7 करा म्हणजे 1100 प्लस 7 नाही प्लस किती 3, 3 4 5, जेवढ्याने गुणलं त्याच्यापेक्षा एक जास्त, प्लस 8 करा म्हणजे 1127 प्लस 8, 8 आणि 7 1505, डोक्यावर 1, 1 2 3 1 1, 1135. पर्याय पहिला, पर्याय पहिला. येतं लक्षात? पटतंय सगळ्यांना? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढे मग. चलिए, काय विषय सर 12 नंबरचा? 12 नंबरचा विषय असा आहे सर की त्यांनी दिलंय 1 0 3 2, म्हणजे पहिले 1 दिला मग 0 दिला, म्हणजे ही अल्टरनेट मालिका आहे. 1 3 5, 5च्या पुढे कोण पाहिजे? 7, पर्याय दुसरा. करेक्ट. मग दुसऱ्याचा काय विषय? दुसऱ्याचा हा विषय की सर 0 3 3 आणि 2 5, 0 3 नाही, शून्यातून 2 कडे उडी मारायची, 2 आणि 2कडून 6कडे, म्हणजे याच्या पुढे किती आलं पाहिजे? 10. तर 10 आपलं उत्तर नाही, आपलं उत्तर किती आहे? 7. किती उत्तर आहे? 7. क्लिअर आहे? चलो नेक्स्ट. 0 7 26 63. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला मी काय म्हटलं की या संख्या ज्या आहेत बघितल्यावरती लगेच कळायला पाहिजे ह्या कोणाच्या आहे? घनाच्या आसपास आहे. घनाच्या कशा आहेत? आसपास आहेत. म्हणजे 0 1चा घन वजा 1, 7 2चा घन वजा 1, 26 3चा घन वजा 1, 63 4चा घन वजा 1, 1 2 3 4, पुढे 5चा घन वजा 1, 125 मायनस 1 किती? 124. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की? चालायचंय पुढे. चलिए सर, पुढं काय आहे? पुढं जे आहे 1 वरून 4, 4 वरून 9, 9 वरून प्रश्नार्थक चिन्ह म्हणजेच वर्ग आणि नंतर काय? घन. मग 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16. पर्याय कितवा? चौथा. पर्याय कितवा? चौथा. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की? चलिए नेक्स्ट. पुढं काय विषय सर? 1 1 2 6 24. कसं होतंय सर हे? तर बघा 1 गुणिले 1 1, 1 गुणिले 2 2, 2 गुणिले 3 6, 6 गुणिले 4 24, 24 गुणिले 5 120. पर्याय कितवा? दुसरा. कितवा? दुसरा. गुणिले 1 गुणिले 2 गुणिले 3 हे असं करत करत पुढे वाढत चालली मालिका, येणार उत्तर 120. त्यानंतर पुढे 4 10 22 46. कसं सर? तर बघा 16 नंबर, 4 गुणिले 2 प्लस 2, 4 2 8 2 10. त्यानंतर 10 गुणिले 2, 10 2 20 प्लस 2 किती येणार? 22. मग सेम 22 2 44 प्लस 2 किती येणार? 46. आणि मग 46 गुणिले 2 किती येतं ते? 80 92 आणि 92 प्लस 92 प्लस 2 किती? 94. पर्याय चौथा. पर्याय चौथा. पटतंय? डोक्यात जातंय नक्की? चलिए नेक्स्ट बघा काय विषय पुढचा, 17 नंबर. काय 17 नंबर बघा की 11 18 27 क्वेश्चन मार्क आणि 51. म्हणजे 11 आणि 7 18, 18 आणि 9 27, मग 7 9 पुढं 11 आणि पुढं किती पाहिजे? 13. म्हणजे 27 आणि 11 किती येणार? 38. किती येणार? 38. पटतंय? समजतंय? पुढची मालिका कोणता क्रम आहे भाऊ? 18व्या प्रश्नात कोणता क्रम आहे? उतरता क्रम. कोणता क्रम आहे? उतरता. मग 33चे झाले 28, 28चे झाले 24, 24 प्रश्नार्थक चिन्ह 19 आणि काय 18. कसं करायचंय सर? बघा 33 मधनं 5 गेले 28, 28 मधनं 4 गेले 24, मग 24 मधनं 3 गेले 21, 21 मधनं 2 गेले 19, 19 मधनं 1 गेला 18, म्हणजे येणार उत्तर 21. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. बघा आता पुढे सर वाढीव मालिका आहे, 6 4 10, 10 आणि 8 18, 18 आणि किती 16, 34. 4 8 16, 4 8 16, मग 16ची डबल किती भाऊ? 32. म्हणजे 34 प्लस 32, 4 2 6 3 3 6, 66. पर्याय कितवा? तिसरा. पर्याय कितवा? तिसरा. पटतंय? डोक्यात जातंय नक्की? चलिए नेक्स्ट बघा आता 4 8 12 24 36 कसं करणार भाऊ? 4 2 8, 8 12 24, 4 आणि 4 8, 8 आणि 4 12, 12 आणि 12 24 नाही, 4 2 8, 8 त्रिक 24 नाही. येस, इथं काय अल्टरनेट आहे. अल्टरनेट कसं रे भाऊ? 4ला जर 3 गुणलं 12, 12ला जर 3 गुणलं 36, मग 8ला जर 3 गुणलं 24, 24ला जर 3 गुणलं 72, येणार उत्तर 72. पर्याय पहिला, पर्याय पहिला. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. चलायचं पुढं. चलिए 0 3 8 प्रश्नार्थक चिन्ह 24 35 48. लक्ष द्या, 0 3 प्लस 3, 3 8 प्लस 5, मग 3 5 प्लस किती पाहिजे 7, 8 आणि 7 15, प्लस किती पाहिजे 9, प्लस किती पाहिजे 11, प्लस किती पाहिजे 13, म्हणजेच येणार उत्तर किती? येणार उत्तर तुमचं आहे 15. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. समजते? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा होता आपला संख्या मालिकेचा पार्ट फर्स्ट. पार्ट सेकंड आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. तुम्हाला माहिती आहे आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचं नाव कसं, mastar mhantil tas, याला फॉलो करायचं, शेअर करायचं आहे. खूप खूप धन्यवाद.